अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आ सहा फेब्रुवारीला आहे षटतिला एकादशी. सो या षटतिला एकादशी दिवशी आपल्याला तिळाचे असे काही उपाय करायचे आहेत, उपयोग करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरात नेहमी सुखसमृद्धी नांदेल. या षटतिला एकादशीचं काय आहे महत्त्व, या दिवशी कोणता जप करावा, म्हणजे कोणत्या मंत्राचा जप करावा, याचा या एकादशीचं व्रत कसं असतं, त्याचा विधी कसा असतो, असे आज आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. बघा, आषाढी आणि कार्तिकी या एकादशींचं खूप मोठं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे इतर एकादशींचं देखील खूप महत्त्व आहे. माघ कृष्ण एकादशीप्रमाणेच पौष कृष्ण एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. बघा, पौष महिन्यामध्ये खूप थंडी असते, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. तर या थंडीपासूनच बचाव करण्यासाठी किंवा आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्या पूर्वजांनी असो, आपल्या आधीच्या माणसांनी असो, या महिन्यामध्ये तिळाचा खूप उपयोग केलेला आहे, तिळाचा विशेष उपयोग केलेला आहे. बघा, आपण मकर संक्रांतीला तिळाचे खूप पदार्थ खातो, तिळाचं दान करत असतो. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही षटतिला एकादशी. आता या एकादशीला तिळाचं असं काय महत्त्व महत्त्व आहे बघा, <coughs> तर यामध्ये यामागे एक कथा आहे. पद्मापुराणामध्ये एक अशी कथा आहे. बघा, एक महिला असते आणि त्या महिलेला ती महिला भगवान विष्णूंची खूप खूप मोठी भक्त असते, खूप भगवान विष्णूंची ती सेवा करत असते. पण ती ती सेवा म्हणजे तिची इच्छा काय असते की मला वैकुंठ प्राप्ती व्हावी. पण मरण मरणानंतर तिला वैकुंठ प्राप्ती होत नाही, तिला पुनर्जन्म मिळतो. आणि त्या पुनर् तो पुनर्जन्म मिळाल्यानंतर तिला म्हणजे तिला तिच्या वाट्याला खूप गरिबी येते, खूप असं म्हणजे ती झोपडीत राहत असते. सो ती म्हणजे ती महिला भगवान विष्णूंचा आर्जव करते आणि भगवान विष्णूंना विचारते की मी तुमची इतकी उपासना केली, माझी एकच इच्छा होती की मला वैकुंठ प्राप्ती व्हावी, पण तसं न होता मला पुनर्जन्म मिळाला आणि त्या जन्मात देखील माझी अशी अवस्था आहे, तर असं का असं का झालं? सो मग ते भगवान विष्णू तिला सांगतात की तू गतजन्मात उपासना केलीस हे खरं, म्हणजे माझी उप उपासना केलीस, पण तू फक्त उपासनाच केलीस, बाकी काही केली नाहीस, म्हणजे दान धर्म करायला तू विसरलीस, म्हणजे फक्त तू उपासनाच केलीस. तुझ्या दारात एक वृद्ध माणूस आलेला, त्याला देखील तू काही दा दिली नाहीस, त्याला विनमुख तुझ्या दारातून पाठवलास, हे तू चुकीचं केलीस, तू कधीही दानधर्म केला नाहीस, फक्त उपासनाच करत राहिलीस, त्यामुळे तुला हा पुनर्जन्म मिळाला आहे आणि या पुनर्जन्माचं सार्थक कर असं भगवान विष्णू त्या महिलेला सांगतात. मग ती महिला विचारते, आता याचं सार्थक मी कसं करू? तर भगवान विष्णू तिला सांगतात की जेवढे पण देवकन्या तुझ्या दारात येतील त्या देवकन्येंना तू तिळाचं दान कर. आणि हे सर्व घडलं त्या दिवशी होती षटतिला एकादशी. त्यामुळे तिळा हे या दिवशी तिळाचं खूप महत्त्व आहे आणि त्या महिलेप्रमाणेच हे सगळे हे सगळं आपल्याला देखील लागू होतं. म्हणून आपल्याला या दिवशी जेवढं होईल तेवढं तिळाचा वापर करायचा आहे. तिळाचं म्हणजे तिळाचं जास्तीत जास्त सेवन करायचं आहे. म्हणजे जेवढे पण आपलं जे पण काही करू ना त्यात तीळ तिळाचा समावेश असला पाहिजे. आता हा या एकादशीचा व्रत कसा असतं किंवा विधी कसा करायचा बघा. पहिल्यांदा तर सकाळी उठायचं, जास्त काही मोठं नाही आहे, छोटासाच विधी आहे किंवा छोटंसंच व्रत आहे, जास्ती काही त्याला सोयरं म्हणजे असं पूजा मांडणी वगैरे अशी काही नाही. सकाळी उठायचं, स्नान वगैरे करायचं. पण या आपण ज्या एकादशी दिवशी तिळाचा उपयोग कशा प्रकारे हे पण आपण बघणार आहोत. उठायचं, स्नान करायचं. बघा, स्नान के ज्यावेळी तुम्ही स्नान करत असता त्या स्नानाच्या पाण्यामध्ये तुम्ही तीळ घालायचे आहेत आणि त्या तीळ मिश्रित पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे झालं पहिलं. स्नान केल्यानंतर आता तुम्हा तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंची पूजा अर्चा पंचोपचार पद्धतीने केल्यानंतर तुम्हाला जमेल तेवढा, जेवढा जमेल तेवढा त्या दिवशी म्हणजे त्या एकादशी दिवशी ओम श्री कृष्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही तुम्हाला एका जागी बसून शक्य असेल तर तुम्ही एका जागी बसून करू शकता, पण तुम्हाला नाही एका जागी बसून शक्य नाही तर तुम्ही स्वयंपाक करता करता म्हणा, तुमची कामे करता करता या मंत्राचा जप करा. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, सगळ्यांनी करा. जास्ती काही याला पूजा मांडणी नाही आहे, मी खरंच सांगते. तर पाण्यामध्ये तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. ज्या त्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता, नाही केला तरी चालेल तुमच्या इच्छेवर. जर उपवास केला तर तुम्ही जे पण काही पदार्थ खाणार आहात ते तीळ मिश्रित असावेत, म्हणजे तिळाचं जास्तीत जास्त तुम्हाला सेवन करायचं आहे, म्हणजे त्या पदार्थामध्ये तीळ असतील असा पदार्थ तुम्हाला खायचे आहेत. त्याचप्रमाणे आता ही झाली दुसरी गोष्ट. त्याचप्रमाणे तिळाचं दान तुम्हाला त्या दिवशी करायचं आहे. जेवढं पण होईल गोरगरिबांना तुम्हाला तिळाचं दान करायचं आहे. ही झाली तिसरी गोष्ट. त्यानंतर आपल्याला घरामध्ये हवन करायचं आहे, म्हणजे तिळाचं हवन करायचं. आता तिळाचं हवन कसं करायचं बघा, म्हणजे शे शेणाच्या बघा त्या गोवऱ्या असतात, शेणाच्या गोवऱ्या, गाईच्या शेणांच्या गोवऱ्या असतात, त्या त्या गाईच्या शेणांच्या गोवऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्यावर तीळ टाकून आपल्याला घरामध्ये त्याचं हवन करायचं आहे. यामुळे काय होतं बघा, आपल्या घरात जेवढी पण नकारात्मकता आहे ती निघून जाण्यास मदत होते, ती संपुष्टात येते. बघा, सेवा, उपाय, तोडगे आपण दररोजच करत असतो, पण अशा विशिष्ट दिवशी जर काही सेवा केल्या तर अर्थात त्या फलित जातात, त्या देवापर्यंत पोहोचत असतात.
तर त्या दिवशी आपल्याला हवन देखील करायचं आहे. त्याचप्रमाणे तिळाचं ज्यावेळी तुम्ही पाणी पित असता षटतिला एकादशी दिवशी जेवढं पण तुम्ही पाणी प्याल त्या पाण्यामध्ये तुला तुम्हाला तीळ टाकून ते पाणी प्यायचं आहे. तर ही झाली त्यानंतरची गोष्ट. आता ज्यावेळी तुम्ही संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवणार असाल त्यावेळी तिळाचा तीळ असलेला गोड पदार्थ तुम्हाला नैवेद्य म्हणून देवाला भगवान श्री विष्णूंना दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे षटतिला एकादशी दिवशी जास्तीत जास्त आपल्याला तिळाचा उपयोग करायचा आहे. बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहे, तिळाचं हवन करायचं आहे, जास्तीत जास्त जमेल तेवढं तिळाचं दान करायचं आहे. त्यानंतर तिळा तीळ घातलेलं पाणी आपण प्यायचं आहे. त्याचप्रमाणे देवाला तिळाचा नैवेद्य म्हणजे तीळ असलेला गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जेवढे पण तुम्ही पदार्थ खाल त्यामध्ये तीळ असले पाहिजे, त्याचा म्हणजे तिळाचा समावेश केला पाहिजे आपल्या आहारामध्ये. तर हे झाले, हा झाला विधी. विधी असा काही नाही, फक्त भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ओम श्री कृष्णाय नमः याचा या मंत्राचा जमेल तेवढा जप करायचा आहे. त्या दिवशी भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. बघा, भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, विष्णुप्रिया म्हणून ओळखलं जातं तुळशीला. तर तुळशीला सॉरी भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची आहे. त्याच प्र प्रकारे तुळस अर्पण केल्यानंतर भगवान विष्णूंना गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर विष्णूंचा जो मंत्र असेल त्याचं आपल्याला जप करायचं आहे. तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता, म्हणजे जेवढं तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही विष्णूंचा जप करू शकता. बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी प्रसन्न, नेहमी प्रसन्न असते. यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे, तोटा आपला काहीही होणार नाही. तर आता आपल्याला त्या दिवशी तिळाचे असे काही उपाय करायचे आहेत जेणेकरून बघा आपल्या घरात अनेक आजारी माणसं असतात, आपली इत कित कितीतरी अशी कामं असतात जी होत नाही आहेत, अडलेली कामे मार्गी लागावीत, आपल्या घरात धनधान्याने धनधान्य भरून जावं, आपल्या घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे व्हावेत, लक्ष्मी आपल्या घरात नेहमी नांदावी, यासाठी आपल्याला षटतिला एकादशी दिवशी तिळाचे काही उपाय करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय मी आता तुम्हाला सांगते. तर त्यातला पहिला उपाय कोणता आहे बघा, तिळाचं आपल्याला त्या दिवशी दान करायचं आहे. तर मी पहिला पण सांगितलेला आहे, तीळ दान आपल्याला करायचे आहेत, अन्नदान आपल्याला करायचं आहे. बघा, अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. बघा, तीळ दान केल्यामुळे काय होतं, त्या दिवशी जर तीळ दान केलं तर आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमी भासत नाही, हा त्यामागचा हेतू आहे. त्यानंतर बघा, कधी कधी काही जणांची अडकलेली जी कामे असतात जी मार्गी लागत नाहीत, आज होणार आहे उद्या होणार आहे, समोरचा माणूस म्हणतो आज या उद्या या परवा या, अशा प्रकारे जी म्हणजे मग ती कोणत्याही क्षेत्राशी असू देत, तुमची अडकलेली कामे मार्गी लागत नाहीत, त्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. बघा, भगवान विष्णूंच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथं नारळ आणि बदाम अर्पण करायचं आहे. तर हा उपाय आहे. या उपायाने बघा तुमची अडकलेली कामे जी आहेत ती नक्कीच मार्गी लागतील.
त्यानंतर पिवळी फळं सॉरी हां पिवळी फळं किंवा पिवळं धान्य जे आहे. आता पिवळी फळं म्हणजे काय की केळी, मोसंबी वगैरे, संत्री अशा प्रकारेची जी पिवळी फळं आहेत, बोर वगैरे अशी पिवळी फळं जी आहेत ती आपल्याला दान करायची आहेत, भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर ती फळं धान्य आपल्याला एका गरीबाला, गरजू व्यक्तीला द्या दान द्यायचे आहेत. बघा, अन्नदान श्रेष्ठ दान असतं, यामुळे आपल्या पापांचा क्षय होतो, आपल्या पुण्याच्या साठ्यात भर होते असं म्हणतात. तर त्यानंतर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा आणि हा एक उपाय करायचा आहे, जो कोणता आहे ते मग तुम्हाला सांगते. बघा, पिंपळाच्या झाडाला त्या दिवशी पिंपळाच्या जे वृक्ष असतं त्याची पूजा करायची आहे, त्याला त्या दिवशी त्याला पाणी घालायचं आहे, त्या पिंपळाच्या वृक्षाजवळ दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तर त्या पिंपळ वृक्षाला पाणी आणि दिवा लावल्यानंतर संध्याकाळी त्या पिंपळ वृक्षाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हणतात आणि त्या खिरीच्या नैवेद्यावर आठवणीने आपल्याला तुळशीचं पान किंवा तुळस ठेवायची आहे आणि मगच तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. बघा, कधी कधी काही घर काही घरामध्ये इतकं कर्ज असतं, डोक्यावर इतकं कर्ज असतं की ते कितीही काही के केलं तरी ते कर्ज फिटत नाही. तर यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो कोणता बघा, षटतिला एकादशी दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ शुद्ध तुपाच्या गाईचा म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा लावल्यानंतर तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा वेळा तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा अगदी साधा सोपा उपाय आहे. अर्थात आपण दररोज केला तरी खूप उत्तम आहे, पण तुम्हाला दररोज शक्य नसेल तर तुम्ही त्या या दिवशी नक्की करा. शुद्ध तुपात म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आणि अकरा फेऱ्या मारायच्या तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत. याने काय होतं बघा, तुमच्या घरादारावर समृद्धी नांदते आणि तुमच्यावर जे कर्ज असतं ते कर्ज फेडण्यास देखील म्हणजे फेडलं जातं, लवकर फेडण्याचे लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा, दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी घेऊन आता यानंतर आपल्याला त्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे बघा. एखादा माणूस खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो, पण त्याच्याजवळ पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही, यांच्यासाठी हा उपाय आहे. दक्षिणावर्ती शंख आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अर्थात तुमच्यात फोटो असेल, मूर्ती असेल, भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा, यामुळे धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो असं म्हणतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंची त्या दिवशी पूजा करायची आहे, म्हणजे अभिषेक केल्यानंतर पूजा करायची आहे, त्यांना गोड नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्यामुळे धनवृद्धीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर त्यानंतर आपल्याला बघा एखादी आपल्यात असं होतं बघा की आपल्या पाकिटात तर पैसे असतात पण ते पैसेच राहत नाहीत पाकिटात, असं होतं बघा. त्या दिवशी आपल्याला एक छोटासा आणि साधा उपाय काय करायचा आहे, भगवान विष्णूंची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर भग त्या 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 फोटोसमोर आपल्याला काही पैसे ठेवायचे आहेत आणि पूजा झाल्यानंतर ज्यावेळी पण आपण पूजा करणार आहोत त्याच्या आधी आपल्याला फोटोसमोर काही पैसे ठेवायचे आहेत आणि ते पैसे पूजा झाल्यानंतर आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. लेडीज असो जेंट्स असो कोणीही केलं तरी चालेल. ते पैसे आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहेत. असं केल्यानं काय होतं, आपल्या पर्समधले पैसे कधीही संपत नाहीत असं म्हणतात. बघा, षटतिला एकादशीचं खूप महत्त्व आहे. मी जेवढे पण उपाय सांगितलेले आहेत त्यातला या या व्रता म्हणजे या व्रतामध्ये तुम्ही उपवास करा न करा, हा हे व्रत करा न करा, पण जे मी उपाय सांगितलेले आहेत त्यातले एक तरी उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, इतर वेळी आपण उपाय उपास तापास उपाय सेवा सगळं करत असतो, पण अशा विशिष्ट तिथी दिवशी विशिष्ट दिवशी दिवशी जर असे उपाय केले, सेवा केल्या तर अर्थात त्या नक्कीच फलित जातात, त्याचं आपल्याला शंभर पटीने फळ मिळत असतं. सो तुम्ही ही सेवा करा, उपाय करा. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.